जालना येथे मनोज जरांगे यांचे समर्थक आणि अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात शाब्दिक चकमक झाली. अपक्ष उमेदवार मंगेश साबळे हे मराठा समाजाची दिशाभूल करत असल्याचा आरोप जरांगे समर्थक विश्वंभर तिरु तिरुखे यांनी केला आहे.
हां सर, काय सांगणार तुम्ही? अ, मंगेश साबळे यांना विरोध केला, नेमकं काय कारण आहे, काय वाद आहे नेमकं?
मी एक विरोध केला नाही, जे सत्य घटना आहे ती समोर आणण्याचा प्रयत्न केला. मंगेश साबळे हा एक एक खोटारडा माणूस आहे. हे मनोज जरांगे पाटलाच्या नावावर खोटं बोलून मतदान मागत आहे आणि त्याचे मित्रमंडळीसुद्धा आज त्याचे एक ग्रुप तयार करून ग्रुप चालत आहे. माझ्याकडे त्याचे प्रूफ्स आहेत आहे. मी वारंवार त्याला सूचना देऊनसुद्धा तो कोणत्याही प्रश्नाचं उत्तर न देता नुसता टाळून पुढच्या डबल दिशा भूल करून समाजाची दिशा भूल करीत राहिला आहे. तो फक्त मराठा समाजाच्या मतदानासाठी उभा आहे. त्यांना सांगा कोणत्याही त्याच्यासोबत जे बी समजा हे लोक आहे ते मराठा समाजाशी फक्त कनेक्टेड जोडेल लोक आहे. तो आंदोलनाच्या नावावर मी गाड्या फोडल्या, मी हे केलं ते केलं ह्या नावावर तो मतदान मागित आहे. पण ह्या मराठा बांधवांना मला कळवायचं आहे, हा माणूस तुमच्याकरता उभा नाही राहिला, हे स्वतःची पोळी भाजा करताना उभा राहिला आहे. हे एवढंच माझी विनंती आहे, यांना तुम्ही लक्षात घ्या, त्याचा अभ्यास करा. तुम्ही द्यायचं लागले तर एकतीस तारखेचं लाईव्ह ऐका, फेसबुक लाईव्हवर आजही तो काय बोलतो काय नाही बोलत हे सुद्धा ऐका. ते एक पंचेचाळीस केसेस समाजाच्या बोलतो, अरे तीन केसेसमध्ये चार केसेसमध्ये तडीपार होतो माणूस, आणि पंचेचाळीस केसेस याला सा याला कोणतं प्रोटेक्शन एवढं, याला काय निवडणूक लढत आहे ती, हे बी तुम्ही शोधा. याच्या मागं कारण काय?
नेमकं
मराठा समाजात ह्या मंगेश साबळ्या मागं नाही आहे. ह्यो ज्यांना मतदान करायचं समाजाने त्यांना करा, परंतु समाजाच्या भूमिकेतून नाही करायचं.
काय नाव दादा तुमचं?
विश्वंभर पाटील तिरुके.
मनोज जरांगे पाटलांचा पाठिंबा आहे का?
दादांनी या निवडणुकीपासून दूर राहण्याचा निर्णय घेतलेला आहे, तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. मात्र रावसाहेब दानवे यांना कल्याण काळे पर्याय असू शकत नाही. कल्याण काळे मागच्या जवळपास सात काँग्रेस पक्ष मागच्या जवळपास पस्तीस वर्षापासून निवडणूक लढतोय. मागच्या सात निवडणुका काँग्रेसला जिंकता आलेल्या नाही. आतासुद्धा काँग्रेसला उमेदवार भेटत नव्हता, मात्र एका उमेदवारावर प्रेशर आणून उभं राहा नाही तर पक्ष सोडा असं काहीतरी दबावगिरी करून काँग्रेसने या ठिकाणी मतदान खाण्यासाठी फक्त मुस्लिम बांधवाचं इतर समाजाचं या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे. म्हणून मुख्य लढत ही रावसाहेब दानवे वर्सेस जनता मंगेश साबळे हीच होणार आहे.
आपल्याला जालन्याच्या मराठा समाजाचा विरोध असल्याचं पाहायला मिळतंय.
मराठा समाजाचा विरोध नाही, जे पक्षाचे कार्यकर्ते आहेत, जे पक्षाचे कार्यकर्ते समाज आंदोलनात सुद्धा ॲक्टिव्ह होते, त्यांच्या भावना आहेत की थांबायला पाहिजे होतं. मात्र ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे आणि जनतेला मुख्यतः अधिकार आहे. जनता निर्णयातून दाखवून देईल की कोण कोणाची गरज आहे, नेमकं परत कोण यायला पाहिजे निवडून, हे जनता सांगेल.
इनडायरेक्टली जरांगे पाटलांना प्रस्थापित जे आहेत किंवा आरक्षण विरोधी आहेत, त्यांच्या इनडायरेक्टली जो सत्तेच्या विरोधातच होता, अशा प्रकारचं आहे. पण ह्या सगळ्या त्यांच्या आव्हानाला कुठेतरी तुमच्यामुळे छेद बसेल, कुणाचा तरी फायदा तुमच्यामुळे कुणाचा तरी तोटा होईल आणि ते जे स्क्रिप्ट आहे किंवा जरांगे पाटलांनी जे बोलून टाकलेलं त्याला कुठेतरी प्रॉब्लेम असा.
हे बघा, मी कोणाच्या फायद्या तोट्यासाठी उभं राहिलेलो नाही, हा जनतेचा फायद्यासाठी उभं राहिलो आहे, जनतेच्या भविष्यासाठी उभं राहिलो आहे. पाच वर्ष गेलं म्हणजे अख्खी पिढी या ठिकाणी जाणार आहे. आणि सन्माननीय मनोजदादांनी सांगितलंय, जो आरक्षणाच्या बाजूने नव्हतो त्याला पाडा. मग विरोधी पक्षनेता सुद्धा आमच्यावर एस आय टी लावण्यात येते, आमच्या दादावर त्यावेळी बोलला नाही, म्हणून त्यांनाही पाडा. त्यांनी आरक्षणासाठी काही या ठिकाणी बरं शब्द काढलेला नाही. लपून लपून तोंडाला मफलर बांधून तोंड बांधून सभेला गुपचूप गुपचूप यायचं, लपून लपून जायचं, असं काम या ठिकाणी विरोधी पक्षानं सुद्धा केलेलं आहे. आणि वेळप्रसंगी बाजू त्यांनी सुद्धा बदललेली आहे, वेळप्रसंगी त्यांना प्र साथ दिलेली नाही. आणि जे आहेत त्यांनी तर या महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपल्या आमच्या आई बहिणींच्या डोक्यात काठ्या मारून त्यांचं रक्त या स्वराज्याच्या मातीत सांडण्याचं काम केलं आहे. म्हणून दादांनी सांगितलं आहे दोघांनाही पाडा. चाळीस वर्ष त्यांनी लुटलं, आता वीस वर्ष यांनी लुटलं, मग दोघांनाही पाडा. तर पर्याय या ठिकाणी जनतेसमोर आहे, जनतेनं तो समजून घ्यावा.